समाजाला एसटीचं आरक्षण. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? एसटी आरक्षण न करणाऱ्या या सरकारचं करायचं काय? एसटी आरक्षण न करणाऱ्या या सरकारचं करायचं काय? धनगर समाजाला एसटीचं आरक्षण, धनगर समाजाला एसटीचं आरक्षण.
येळकोट, येळकोट! येळकोट, येळकोट!
अरे आरक्षण आमच्या हक्काचे, आरक्षण आमच्या हक्काचे.
आरक्षण आमच्या हक्काचं. येळकोट, येळकोट!
डॉक्टर बोला. आज या ठिकाणी आम्ही धनगर समाजाचं रास्ता रोको आंदोलन आज शांततेत लोकशाही मार्गाने आम्ही करत आहोत. तर यामध्ये सरकारला अशी नम्र विनंती आहे की शांततेप्रमाणे चाललेलं आमचं आंदोलन, या आंदोलनाचा योग्य विचार करून धनगर समाजाला अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र द्यावं अशी मी सकल धनगर समाजाच्या वतीनं सरकारला विनंती करतो. आणि आमच्या त्या धनगर समाजाचा अंत पाहू नये, कारण काय की हा धनगर समाज हा डोंगरदऱ्यामध्ये विखुरलेला आहे आणि त्याच्यामुळं एकत्र येत नाही. परंतु आता त्याचा अंत सुटलेला आहे. मुंगी सुद्धा त्याला दाबली तर चावायचा प्रयत्न करते. आणि आता जवळजवळ हे पाठीमागं सुद्धा सरकारने आमचं बारामतीला आंदोलन झालं त्यावेळेला सांगितलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला देतो. त्याच्यानंतर बरेचसे कॅबिनेट झाले, परंतु कुठल्याही धनगर समाजाला एसटीचं प्रमाणपत्र अद्याप वितरित झालेलं नाही. तरी सरकारला आमच्या सकल धनगर समाजाच्या वतीनं असं नम्र आव्हान आहे की आमचा हा मागणीचा विचार करून धनगर समाजाला जी घटनेनं दिलेली तरतूद आहे त्याप्रमाणे एसटीचं प्रमाणपत्र लवकरात लवकर वितरित करावं असं मी या ठिकाणी सांगतो. आणि माझे संपूर्ण धनगर समाज या ठिकाणी जमला आहे, त्यांच्या वतीनं मी आपणाला माझं 2 मिनिटं ते ऐकून घेतलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. येळकोट, येळकोट! येळकोट, येळकोट!
आपल्याशी थेट संवाद साधणाऱ्या महासंवाद या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.